कदम आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपूरमध्ये सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज चहापान आयोजित केलं होतं. मात्र विरोधकांनी सरकारच्या या चहापानावर बहिष्कार टाकला. चहापानाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्य मंत्रिमंडळातले इतर सदस्य उपस्थित होते. त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली.
राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात कोणत्याही मुद्द्यावर सरकार चर्चेला तयार आहे. विरोधक जे जे प्रश्न मांडतील त्याला सरकार समर्पक उत्तर देईल, असं मुख्यमंत्र्यांनी चहापानानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. या अधिवेशनात एकूण 18 विधेयकं मांडली जातील आणि हे अधिवेशन चांगल्या पद्धतीनं सरकार पार पडेल, असं ते म्हणाले.
संपूर्ण अधिवेशनाच्या निमित्ताने या सगळ्या विषयांवर आम्ही चर्चा करण्याकरता तयार आहोत. निश्चितपणे जे जे प्रश्न विरोधी पक्ष विचारेल त्या प्रत्येक प्रश्नाला समर्पकपणे आम्ही उत्तर देऊ. शेतीच्या संदर्भातली चर्चा असेल किंवा इतर कुठल्याही संदर्भातली चर्चा असेल त्याला उत्तर देण्याची आमची तयारी आहे. मुळात अधिवेशन लहान आहे अशा पद्धतीनं त्यांनी मुद्दा मांडला. खरं म्हणजे शनिवार रविवारी आम्ही कामकाज करतो, पण बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये दोन्ही ठिकाणी चर्चा होत असताना हे अधिवेशन का लहान होत आहे हे सर्वांना माहिती आहे, कारण आचारसंहितेमुळे या अधिवेशनामध्ये आपण पूर्ण अधिवेशन घेऊ शकत नाही आहे याची कल्पना आहे. तरीही राज्य सरकारने आणि आम्ही हा निर्णय केला की अधिवेशन हे शनिवार रविवारी घेऊन जेवढा जास्तीत जास्त आपल्याला कामकाज करता येईल ते कामकाज आम्ही करायला तयार आहोत आणि कुठेही राज्य सरकारची पळून जायची या ठिकाणी मानसिकता नाही आहे.
राज्याची स्थिती आर्थिक ओढाताणीची असली तरीही राज्य दिवाळखोरीत नाही असं सांगत विरोधकांना मात्र राज्याला दिवाळखोर दाखवण्याची घाई आहे असा पलटवार मुख्यमंत्र्यांनी केला. सरकारकडे योजनांच्या पूर्ततेसाठी पुरेसा निधी आहे. देशातील इतर राज्यांच्या तुलनेत सर्व निकषांमध्ये महाराष्ट्राची स्थिती चांगली आहे असं ते म्हणाले.
राज्याच्या आर्थिक स्थितीवर देखील राज्य दिवाळखोर झालं. आता मला माहिती आहे की त्यांना राज्य दिवाळखोर दाखवायची घाई झालेली आहे, पण मी त्यांना स्पष्टपणे सांगतो की राज्याची आर्थिक स्थिती ही जरी ओढताणीची असली तरी राज्य कुठेही दिवाळखोरीकडे चाललेलं नाही. किंबहुना देशाच्या मोठ्या राज्यांमध्ये आजही सर्वात निकषांमध्ये चालणारी अर्थव्यवस्था ही महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आहे. याचा अर्थ असा माझा दावा नाही की आमच्याकडे खूप पैसे आहेत, पण एवढंच सांगू इच्छितो की ज्या योजना हाती घेतलेल्या आहेत त्या योजना पूर्ण करण्याकरता पैसे आमच्याकडे आहेत, ते आम्ही देतो.
राज्यातील 92% पूरग्रस्तांना जाहीर केलेली मदत मिळाली आहे. 90 लाखांच्या वर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत पोहोचली आहे. 8% शेतकऱ्यांचा केवायसीचा प्रश्न असल्यामुळे ती मदत मिळालेली नाही, मात्र केवायसीचा प्रश्न प्राधान्यानं सोडवला जात आहे असं ते म्हणाले. विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय सरकारचा नाही, सर्वस्वी विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापतींच्या अखत्यारीतला आहे. ते जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यासाठी आमचा आग्रही नाही आणि दुराग्रह देखील नाही असंही ते म्हणाले. आजचा विरोधी पक्ष दिशाहीन आणि निराशेनं ग्रासलेला आहे अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. विरोधकांना घटनात्मक संस्थांवर विश्वास नाही, त्यामुळे विरोधकांनी संविधानावर बोलणं हास्यास्पद आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. महाविकास आघाडीचं पत्र आम्हाला 2 तास उशिरा मिळालं, मात्र या पत्रात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोणाचीच स्वाक्षरी नाही असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला.
विरोधी पक्षनेत्यांचा निर्णय हा सर्वस्वी माननीय अध्यक्ष महोदय आणि माननीय सभापती महोदयांच्या अखत्यारीत आहे. त्यामुळे त्या संदर्भात जो निर्णय माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सभापती महोदय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. त्या संदर्भात आमचा कुठला आग्रह नाही, कुठला दुराग्रह नाही.
विरोधी पक्षांच्या सदस्यांची संख्या कमी असली तरी त्यांना गांभीर्यानं घेऊन या हिवाळी अधिवेशनात जनतेचे प्रश्न सोडवण्यावर अधिवेशनात भर राहील असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. हे अधिवेशन जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी असलं तरी विरोधकांना त्यात स्वारस्य नाही, त्यांना केवळ विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यात रस आहे असा टोला त्यांनी लगावला. या अधिवेशनात शेतकरी, आरोग्य, सिंचन अशा विविध प्रश्नांवर सरकार चर्चेसाठी तयार आहे असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
कमी कालावधी असला तरी सुद्धा त्याच्यात अनेक विधेयक, अनेक या विदर्भासाठी निर्णय सरकार घेणार आहे. बिलकुल सरकार सगळ्या चर्चेना उत्तर द्यायला तयार आहे. विरोधी पक्षाने फक्त सभागृहात येऊन मांडलं पाहिजे.
14 डिसेंबरपर्यंत या अधिवेशनाचं कामकाज चालणार असून रविवार शासकीय सुट्टीच्या दिवशीही दोन्ही सभागृहांचं कामकाज होणार आहे. या अधिवेशनात विविध महत्त्वपूर्ण विधेयकं, पुरवणी मागण्यांवर चर्चा आणि राज्यातील महत्त्वाच्या समस्यांवर विचारविनिमय होण्याची अपेक्षा आहे. सध्या विरोधी पक्षनेत्यांच्या नियुक्तीवरून राजकीय वातावरण तापलं आहे. अधिवेशनात याचे जोरदार पडसाद उमटण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी दोन्ही सभागृहात पुरवणी मागण्या सादर केल्या जातील. त्यानंतर 10 आणि 11 तारखेला पुरवणी मागण्यांवर चर्चा होणार आहे.